आज इथं आता मावशी आल्यात, मावशी आता सरकारच्या डोक्यावर परिणाम झालाय. लाडकी बहीण योजना काढली, माहिती ना लाडकी बहीण योजना? अहो, ज्या वेळेस या राज्य सरकारवर 7,18,000 कोटी कर्ज आहे, इथं बसलेल्या प्रत्येकाच्या डोक्यावर 62,000 रुपये कर्ज आहे. तुम्ही फसव्या योजना काढता. तुम्हाला वाटतं माय मावल्यांना 3,000 रुपये रक्षाबंधनच्या आधी देऊन तुम्ही आम्हाला लाचार करशाल आणि आमचे मतं विकत घेशाल. हे मी सांगतो, या सरकारला हे होणार नाही, हे शक्य नाही. अहो, तो आमच्या मनगटामध्ये ताकद आहे, आम्हाला हमी भाव पाहिजे, आम्ही कष्ट करायला भक्कम आहे. रमेश काका इथं दिसत नाहीये. रमेश काकांनी सकाळी पैठणच्या सभेमध्ये अध्यक्ष साहेब एक उदाहरण दिलं का महाविकास आघाडीच्या काळामध्ये दुधाला 38 रुपये भाव होता, आज काहीतरी 28 रुपये. सोपं उदाहरण देतो, याचा अर्थ 10 रुपये आपले लुटू राहिलंय सरकार. आता एका शेतकऱ्याकडे एकच गाई आहे असं 2 मिनिटं उदाहरण घ्या, आणि 15 लिटर ती गाई दूध देते रोजची, म्हणजे रोजचं नुकसान किती झालं? 150 रुपये. महिनाभराचं नुकसान किती झालं? 4,500 रुपये. एकीकडे आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे 4,500 रुपये तुम्ही मारून राहिलेत आणि आमच्या माय मावल्यांना 1,500 रुपये देता. अहो, कशाला ही लाचारी? आम्हाला लाचारी नको, आम्हाला हमी भाव पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, हे सरकार आपण आणू आणि हमी भावसाठी प्रयत्न करू. आज आपण बीजे साहेब नेहमी बोलता का विद्यमान आमदारांनी काय कामं केले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही आंदोलन केलं कोतुळला, आमदार येऊन भेट देतात परंतु मार्ग काढत नाही. 2019ला बीजे साहेबांनी सांगितलं, माझे वडील असतील, मी असेल, आम्ही परिवर्तनामध्ये होतो, आम्ही एकास एक केली, आम्हाला वाटलं बदल घडेल. जुना सुशिक्षित नव्हता, एक डॉक्टरांना आपण संधी देऊ वाटलं, परंतु आरोग्य व्यवस्था डॉक्टरांनी काय सुधरवली त्यांचा या जाहीर सभेच्या माध्यमातून त्यांना प्रश्न आहे. आज एक नव्याने डॉक्टर तुमच्या PSC वर दिसत नाही किंवा आमच्या आरोग्य केंद्रावर दिसत नाही. आणि बीजे साहेबांनी जे सांगितलं साहेब, आम्हाला वाटलं परिवर्तन होईल, सगळ्यांना विचारात घेऊन तालुक्यामध्ये विकास करू, परंतु विकास कधी कोणाला विचारून केला नाही. हरकत नाही मित्रांनो, हा पवार साहेबांच्या विचाराला बांधलेला तालुका आहे. अनेक लोक मला म्हणतात आम्ही तुझ्यात आणि त्यांच्यात फरक काय आहे? मी त्यांना एकच सांगतो, मी निष्ठा जपली, त्यांनी गद्दारी केली. मी निष्ठा जपली, त्यांनी गद्दारी केली. आज ज्या वेळेस मी समाजावर मध्ये फिरतो, माझ्या माथ्यावर कोणता कलंक नाहीये, त्यांच्या माथ्यावर गद्दारीचा कलंक आहे. त्यांनी पवार साहेबांची गद्दारी केली. आज मी ज्या वेळेस समाजामध्ये जातो, लोकांचे प्रश्न समजून घेतो, मी एकच गोष्ट त्यांना सांगतो, का? मी आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन या तालुक्यामध्ये काम करतोय. ही लढाई अमित भांगरे आणि विद्यमान आमदारांची नाहीये, ही लढाई गद्दारांची आणि निष्ठावंतांची लढाई आहे, ही लक्षात घ्या तुम्ही. या तालुक्याला कधी गद्दारी माफ केली नाही आणि येणाऱ्या काळातही करणार नाही. आपला तालुका हा पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे मित्रांनो. त्यामुळे इथं तरुणांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, उशीर भरपूर झालाय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विकास करायचा आहे. आरोग्य व्यवस्था असू द्या, या तालुक्यात शिक्षण संस्था आणायच्या आहेत. आजही मी बघतो आपल्या अकोले कॉलेजमध्ये जिम आहे, पण बीजे साहेब त्याचा वापर होत नाही. आज पॅरिसमध्ये ऑलिम्पिक चालू आहेत, का आपल्या अकोला तालुक्यातील पोरगा ऑलिम्पिक्स मध्ये गेला नाही? कारण की इथं त्यांना ट्रेनिंग मिळत नाही. मित्रांनो, तुम्हाला सोपं उदाहरण देतो. भारत ऑलिम्पिक्स मध्ये चीनच्या आधी गेले, तरी देखील आतापर्यंत भारताला फक्त 35 का 36 मेडल मिळालेत आणि चीनला 750 मेडल मिळालेत. विजय साहेब, त्यांनी केलं काय? चीननी, चायनानी तिथं एक स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी बनवली. त्या स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीमध्ये जे काय कुटुंबातले युवक तिथं जातील, लहानपणापासून त्यांना ट्रेनिंग दिली आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना सांगितलं का तुमचा मुलगा आता आम्ही देशसेवेसाठी वापरणार आहे. त्यांना काहीतरी पैसे दर महिने ते द्यायचे, परंतु लहानपणापासून पोरांना ट्रेनिंग जे आहे ते देत होते. त्यामुळे आज ते पोरं तयार झाले, 750 गोल्ड मेडल किंवा वेगवेगळे मेडल त्यांनी जिंकले. तर आपल्या तालुक्यामधील पोरांना इथं क्रीडा संकुलन नाहीये, त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळत नाही. येणाऱ्या काळामध्ये चांगले कृषी विद्यापीठ असू द्या, इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, मेडिकल कॉलेज असू द्या, आपल्याला इथं शिक्षण संस्था आणायच्या आहेत दादा, हे माझं स्वप्न आहे. कारण की माझ्या वडिलांनी भंडारदऱ्यामध्ये ज्या वेळेस यशवंतरावजी भांगरे साहेबांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण करायला शरदचंद्रजी पवार साहेब आलते, माझ्या वडिलांनी मला या जनतेसाठी अर्पण केलं. आज आमच्या कुटुंबाने आमदारकी पाहिली नाही अशातला काय भाग नाही. माझे पंजोबा गोपालरावजी भांगरे साहेब आमदार होते, माझे आजोबा आमदार होते, माझ्या वडिलांनी.